नमस्कार आपल्या भावा बहिणींना. आले बघा इकडून तिकडून हुडकून काम धंदा. भावा बहिणीनं जी जोडीदार होती ती बी गेली मला न विचारतात. कसं आहे भावा बहिणीनं, चलते तिकडं बोलते, ज्याला ज्याच्या हाती ससा तेच ही होत आहे शिकारी.
शिकारी.
तर आपल्याला काय तिनं बोलावलं बी नाही, कायच नाही, गेली एकटी निघून. तर कसं झालंय, बळच पाठीमागं लागायचं झालंय काम ज्याच्या त्याच्या, पण कोण पावाना बघा. हिंडून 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 आली सकाळपासनं, स्वयंपाक पण केला नव्हता. म्हणलं लागलं लागलं म्हणलं तेवढं दोन एक दिवस भरलं तर तेवढंच हात्याला आपल्याला बाजार हाताला. पण काय भावा बनवलं, देव कुठंच पावला नाही आपल्याला. आले हिंडून हिंडून. मग हा का आता टाकाव्यात म्हणलं दोन एक भाकरी तर हा का बाजरीच्या भाकरी केल्या. आता आता कांदा टाकून मटकीच्या डाळीची आमटी करते आमटी. आणि हा का आता चांगला तळून घेते कांदा, चांगला तळून तळून लाल घेतल्या भारी होती हो आमटी. काय आपली थोडी डाळ पसाभर त्यालाच म्हणलं करावं
तेवढंच आपलं आधार पोटाला भाऊ बहिणींनो.
खळबट सळबट.
तेवढंच आपला आधार होतोय की.
आता आपण भावा बहिणीनं कसं बी काढू दिवस, पण आजार माणसाला गोळ्या हे खायच्यात म्हणल्यावर लागतंय ना काळजी पूर्वज करायला.
मग काय, आता आलंय बरं वाट हळूहळू भाऊ बहिणी पाय.
लवकर बरं झालं म्हणजे बरं वाटेल मला रे बरं भावा बहिणीनं.
मला बी जाता येईल कामाला याला.
काय घरी करमाना काय व्हायना, नुसतं भाकरी खाऊन घरी बसायचं म्हणल्यावर दिवस जायना वर.
मला आपलं घरात असल्यावर बारे वाटतं कामाला गेल्या भाऊ बहिणींनो.
कामात असल्या आपलं
दिवस दिवस लय बरं जातो.
काम भलं ना आपण भलं, कोणाची एक नाही दोन नाही.
दिवस लय बार जातो
कामात आपलं इष्ट झालं म्हणजे दिवस निघून जातो भावा बहिणींनो.
आणि चार पैसे भेटत भाऊ बहिणींना त्याच्यातून.
पण हा का आपले आता चालले साधे शंपल आमटी आपली. उठाय बसा एक ना ह्या गुडघ्याने. सगळं आधी घेऊन बसले असते तर बरं जात असत.
काय भाऊ बहिण, नुसतं भाकरं खायच्या न नुसतं झोपायचं बेडवर.
त्याला उपयोग तर काय झाला पाहिजे. उपयोगच
उपाय तर पाहिजे भाऊ बहिणींनो, पण काय आता आता झाल्यामुळं पांगळं रुळ खुळ काय काय सकट करता येणार ना.
तर आता आता चांगला लाल तळून घेतला कांदा.
रुळ रुळ.
आता थोडं मीठ टाकते. थोडं मीठ टाकते. आता चांगला तळून घेतला कांदा. आता त्याच्यात डाळ वतते डाळ. म्हणजे आधी धुवून घेतले आणि परत दुसरं पाणी हे केलंय नाही.
काय टाकलं होती त्यातलं पाणी बी टाकलं होय.
मग पाणी धुवून ओतलं होतं मी. ती काय त्या पातेल्यात धुवून काढले ते. दुसरं स्वच्छ पाणी ओतलं होतं.
आता म्हणतात भाऊ बनवून असलं ते आलं ते तसलं काय ड्रोन तसलं कॅमेरा भाऊ बनवून सुटले बिहा.
कुठलं कशाचं काय?
आता इंस्टाला धावतंय की इंस्टाला, फेसबुकला, यूट्यूबला धावतंय की.
काय बी दाखवते ती.
काय बी दाखवा येड आहे तेव्हा एवढी ती.
नसायचं ती गरिबांपाशी काय आहे? खायाची परापत पडली माणसांना. आता एवढी चटणी टाकते.
तिकड होईल का?
काय माहित आता भावा बहिणींनो, तुम्ही कशी करता? का आपली साधी आणि सोपी गावाची आमटी, खेडवाळ खेडे खेडे गावाची आमटी. हळदी आता कसली बी भावा बहिणीनं वारपायची. अजून लय काम आहे बघा मला माझ्या माग. सकाळ धरून आले गणा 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 हिंडून काम आता खेपा बघून काय भेटलं नाही काम आपल्याला. भेटल कवा नशिबात असेल तवा.
अशा आहेत भाकरी बाजरीच्या बघा कशा काय आहे त्या. लय भारी वरपून खायला.
भाऊ बहिणींनो, आपल्या आड्याला सपोर्ट करा. ते पडली माग.
बाहुबली काय आता राग आल्यात का काय काय माहिती.
ज्यांना बघू वाटतंय ते बघते ते, या ज्यांना ना बघू वाटत ते लगेच ढगाते ते वर.
कशाला आमच्या गरीबाचा राग राग करताय म्हणा.
बघा बाप्पा बहिणींनो, रसिपी कशी वाटलं नक्की सांगा.
गेली साधी सोपी आपली. काय करायचं?
असं का तुझे घालते येईल जर.
आता ते भांड कुठं आवरायला नको आहे मला. पसारा पसारा आवरून ठेवायचा का तसा ठेवायचा येड्यावाने? भांडी कुंडी घासून घ्यायची. मला ना तसलं ठेवू वाटत. परत फरशी पुसून घ्यायची स्वयंपाक पाणी केलेलं हे. तसं तर रताळ्यावाने कशाला ठेवायचंय? तवा वाचतोय का? आपण भावा बहिणीनं स्वयंपाक हे केला की लगेच फरशी पुसून घेतो गॅसची. आता आमटी झाली की गॅसची पुसून घ्यायचा, भांडी ही फरशी पुसून घ्यायची. निवांत आपलं परत.
मला गाडी पळवायची का?
काय आता गाडीला बी सुख लागलंय, 2-4 दिवस झालं.
लागले लागले म्हणून बरं का. ना ना आता गाडी कुठे मी हिंडत बसलो असतो.
ते बी बिचारे आरामशीर बसले आपले छपरात. नाही तर लय तिचं हाल हाल तिचं बी आणि मालकाचं बी. मालक आता येतो म्हणायचा आणि मालक तिकडंच बोलतो. मालक 4 वाजता नाही तर 6 वाजता घरी यायचा. बाबा बहिणी, मालकाने काय साधं केलं का आपलं? आणि आता मालक काय करतात भावा बहिणींना, निश्चिंत झोपत्यात.
काय करू, उड्या मारू का उड्या?
आणि आमच्या डोक्याला टेन्शन आहे बिना कामाचं.
आता कुठं टेन्शन तुमच्या डोक्याला आहे?
खाया पिया घालायचं, सगळं करायचं, परत टेन्शन घ्यायचं.
नको आहे मग करायला.
आणि बोलणं बी घ्यायचं यांच्यासाठी दुसऱ्यांचं.
तर काय करायचं, लागतंय घ्यायला.
आम्हाला पुढं घालायचं कुठल्या बी गोष्टीला आणि ह्यांनी मागं राहायचं. मग काय आता आमची साधी दानादीन माणसं करतात होय. काय भावा बहिणीनं तुम्हाला सांगायचंय, असं पुढचा शब्दच मला बोलू वाटत नाही.
असू दे, घ्यायचं घ्यायचं करून.
इतकी बेकार आपली होती. झालंय आपलं निर्लज्ज आणि काम तर काय करायचं आता. मी काय म्हणते भावा बहिणींनो, मी तर लई विचार करते, म्हणजे खूप विचार करते बघा माझ्या जीवनाचा, की यायला आपलं इतकं हातपाय चालत्यात, आपण स्वतः सगळं करतोय, आपलं ही काडीचा त्रास कोणाला नाही काय नाही, तरी बाई इतकं बोलत्यात. आणि भावा बहिणीनं आपण जर एक जागा धरून बसलो किंवा आपल्याला कुठलंच काय नाही झालं तर किती दायना जीवाची व्हायची आहे. मग कसं व्हायचंय, नुसता राग यायचा ना, राग हाय बळ नाही, तसं काम व्हायचं भावा बहिणीनं.
असं भाऊ बहिणी चला.
असो, सांगा आपली रेसिपी कशी काय हाय आपली साधी सोपी मटकीच्या डाळीची आमटी आणि बाजरीच्या भाकरी.
आवडला का नाही कसं?
कोणा कोणाला आवडतं नक्कीच सांगा भावा बहिणींनो. भाज्या बिज्या बी नाहीत अहो रानात ह्यात कुठं. ती तसली माटाची ह्याची भाजी लय भारी असते भावा बहिणींनो, दुखण्या भाजण्याला चांगली असते म्हणतात, पण ती पातरची भाजी पात्रीची भाजी ही खाल्ल्यावर म्हणतात दुखण्या भाजण्याला ह्याला चांगलं असतं. पण भावा बहिणी त्या भाज्या सुद्धा नाही आता येत्यात बघा, इथं थोडा थोडा पाऊस मांडल्याच्या नंतर मग येत्यात रानातली भाज्या ही. मग कामा धंद्याला गेल्या मग धरतं माणूस वटीला ह्याला आणतं, तेवढंच एक कालवण भागतं आपलं. पण आता सध्या म्हणजे भावा बहिणींना आपण आपल्याला काही गुरंढोरं का काय गावताला ह्याला गेल्यावर आणत्यात बाया काय बी कालवणाला ह्याला भाज्या हे. पण आपण म्हणजे आता मोकळं कसं हिंडायचं भावा बहिणीनं, त्याला कारणच नाही ना काय. आपल्याला एखादं शिरडू करडू असतं म्हणजे गेलो असतो बायांच्या नादाने हे. तर भावा बहिणीनं ते पण प्रयत्न केलं की म्हणलं एखादी शिळी ही घ्यावी, काय नाही उपयोग, लय महाग आहेत अहो, आणि आपली ताकद नाही एवढ्या महागाच्या घ्यायची.
एवढ्या आपल्या आपत नाही.
बहिणीनं एका शनिवारी गेलतो बघायला, पण नाही मग आपलं तोंडच वाळलं इतकाला बाजार सांगितल्या शर्टाचा 10-10 आणि 15-15 हजार आणि ही म्हणजे लईच किमती सांगितल्या भावा बहिणींनो. मग आपलं काय म्हटलं की आपले नाही अवकात, चला आपलं घरी. मग आल्या बघा भावा बहिणींनो घरी. बारक्या पाटरांची ह्याची पण लई किमती आहो, 7-7 आणि 8-8 हजार बारकं घ्यायचे म्हणलं तरी. पण बारकं घेतलं तरी आपण मस्त लहानाचं मोठं करू, खाया पिया घालून. पण कपॅसिटीच नव्हती आपली, मग आलो परत आपण.
भाऊ बनवून आपलं बी दिवस येतं चांगलं येत्याला.